शाहिद मुलानी आला भिगवणचा. गाडी पहिलवान कुठला रे?
कर्जतचा.
कर्जतचा.
आणि या समयाला अशोक काका खेडकर, जिल्हा परिषद सदस्य अहमदनगर हे सुद्धा मैदानासाठी उपस्थित होतात, त्यांचंही स्वागत आहे. अनिल भैया गदारे नगरसेवक कर्जतचे हे सुद्धा मैदानासाठी उपस्थित आहे. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करताय. आपला सन्मान होतोय काका, मागं राहूच नका. आपला सन्मान होतोय, तुम्ही आखाड्यावरती चला. अशी आज सगळी कुस्तीतली मुरब्बी माणसं मैदानासाठी उपस्थित आहे. ज्यांना कुस्ती कळते अस्सल बाजारातला हो हो तुम्ही ठाक म्हणतात. संपलेल्या कुस्तीमध्ये सुंदर ढाक लावून विजय झाला.
शाकीर सिंग.
आणि या समयाला सुनील भाऊ राऊत हे सुद्धा मैदानासाठी उपस्थित होत आहेत. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करताय. भीमरावजी काळे माजी सरपंच
हो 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 हो, हलगी हलगी हलगी.
परेटवाडी हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. तुमचा सुद्धा सन्मान होतोय सरपंच साहेब, तुम्ही स्टेजवरती या. भीमराव काळे,
आजच्या सन्मानासाठी
भीमराव काळे सरपंच परफळे आपला सुद्धा सन्मान होतोय, आपण आखाड्यावरती चला.
बाबासाहेब सायकर पुणे उपस्थित झालेले मैदानाला आपण सन्मानासाठी पुढे यावं. राजे ग्रुपच्या वतीनं आपला देखील सन्मान होणार आहे. निलेश खैरे साहेब सन्मानासाठी पुढे यावं. राजे ग्रुपच्या वतीनं आपलाही सन्मान होणार.